Good morning guys, welcome to my new vlog. Guys, आजचा चौथा दिवस आहे, blog कंटिन्यू आहे चौथ्या दिवशीसुद्धा. आणि आता मी इथून चाललो जॉबला परत, आजसुद्धा चाललो जॉबला. तर इथून मी निघाला कारण पाणी वगैरे पूर्ण भरलेलं आहे. रात्रभर पूर्ण पाव पाऊस पडलेलाच होता आणि अजून पण आता पाणी पडतंय. हे बघा, दाखवतो तुम्हाला पा पाणी भरलं इथं. हे बघा, हो पूर्ण बिल्डिंगमध्ये सुद्धा पाणी भरलं आहे. इथून तर इथपर्यंत पूर्ण पाणी भरलेलं आहे काही. तर काही चला मी निघतो आता पटापट, तुम्हाला दाखवतो का आज ट्रेन वगैरे लेट आहेत की नाही माहित नाही अजून. निघतो इथून पटकन, तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू राहा, blog आपला शेवटपर्यंत बघत राहा. नवीन असाल चॅनलवर तर subcribe करायला विसरू नका. तर काही चला भेटूया डायरेक्ट आता स्टेशनलाच कुठेतरी भेटतो तुम्हाला, कारण पाऊस भरपूर लागलाय. अरे यार, काय बघा पाऊस, पाणी वगैरे किती भरलंय. भेटतो तुम्हाला डायरेक्ट पुढे. चला बाय बाय गाईज. मी आता कसा बसा पोचलोय कांदिवलीला आणि आता भरपूर टाइम झाला, कारण पाऊस पण एवढा लागला, गाडीसुद्धा लेट आहे आज. आणि आता दहा मिनटं बाकी आहेत फक्त. आता मी पोचलोय जॉबवर, पोचले. डायरेक्ट तुम्हाला दुपारी दाखवेन, कारण की माझ्या जॉबवर अलाउड नाही आहेत काय शूट वगैरे करायची म्हणून. काही चला भेटूया डायरेक्ट नंतर. तर काय आता मी आता सुटलेलो आहे कामावरून आणि आज लवकर सोडलं कारण पूर्ण पाणी वगैरे भरलेलं आहे स्टेशनला वगैरे, आणि आज पण भरपूर पाऊस आहे. नाही घरी जायला आता वांदे होणार आहेत, कारण तिकडून बस वगैरे बंद झालेल्या आहेत म्हणून virar वरून. आणि आता इथून ट्रेन चालू आहेत म्हणून आता इथून पटापट निघतो. आता बारा वाजल्यात, दोन वाजता सुटतो, पण आता सर्वांना आता बारा वाजता सोडल्यात. तर इकडे सर्व माझ्या जोडीचे ते आलेले आहेत. हे बघा इकडे पण एक जण आहे, पण तो बोलतो माझा चेहरा नको दाखवू. तर गाईस आता भेटू तुम्हाला डायरेक्ट nalasopara त उतरल्यावर. ए छत्री छत्री खतरनाक आहे. तर गाईस चला भेटूया आता पुढे, डायरेक्ट nalasopara त भेटतो, कारण आता जरा घाई झाले, ट्रेन वगैरे भेटेल का नाही माहिती ना मला.
टूट गया उसमें बहन चो लगता।
जागा भरलाय.
बोर्ड लगाया रहा कल nalasopara कल तो गैरेज वालों के लॉटरी लग गई वहाँ, सब गैरेज वालों की लॉटरी, हाँ कल लॉटरी लग जाएगी, सब लोग बोलेंगे तुम टोकन ले लो, टोकन ले लो.
मी आता nalasopara ला आहे आणि या nalasopara मध्ये बघा पाणी किती भरलं आहे. इसला आहे मी आता ब्रिजच्या खाली, इसला जिकडे अं, भाजी मार्केट लागतो इसला, तिकडे आहे मी आता. हे बघा गाय, हे बघा गजरे ज्वेलर्सच्या इकडून पूर्णपणे पाणी भरलं आहे. आणि हे बघा गाडी गाडी सुद्धा बंद पडली याची आता. काहीच गाड्या टाकल्या टाकलं चालवलं तिकडून. आणि इथून इथून सुद्धा पूर्णपणे पाणी भरलं आहे. लोक बघा पाण्यामध्ये पोहायला लागलं सर्व इकडे. ट्रॅक्टर वगैरे घेऊन फिरायला लागला गाईज. गाईज पूर्णपणे nalasopara बुडलेला आहे पाण्यात. गाईज पूर्णपणे पाणी भरलेलं आहे. आणि मी आता दहा पंधरा मिनिटं अगोदरच लाईव्ह आलेला, ती व्हिडिओ सुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकले, ती जाऊन बघा किती पाणी भरलं आहे तिकडे सुद्धा. मी स्टेशनवर तिकडून येतो तर तिकडूनच मी व्हिडिओ टाकले. पूर्ण nalasopara पूर्णपणे पाण्याने डुबले. म्हणजे दुकान वगैरे जेवढी दुकानं वगैरे आहेत तेवढी दुकानं पूर्ण पाण्याखाली गेल्यात पूर्ण. आणि गड्डा इधर गड्डा है नहीं, जा जा आगे आगे जा, नहीं रे. गाईस गाईस केवढा पाणी झालं, दुकानाच्या आतमध्ये सुद्धा पाणी गेलं, भरपूर नुकसान झालं इकडे. या साईडला सुद्धा पब्लिक आहे अजून.
हो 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 ओ my goodness. दुकानाच्या आतमध्ये बाप रे बाप, हे तर पुरा बरं काय रे. काय दुकानामध्ये पण पाणी घुसलाय. आणि रस्ता तरी दिसायला लागला. पान उघडाच आहे तर अजून. काहीच पूर्णपणे आता पाणी काय संपणार नाही एवढ्या लवकर. मोटर वगैरे लावलेलं काय बघ, मोटर वगैरे लावलेलं आहे पाणी काढायला. बिल्डिंग मधून बेसमेंटला जो पाणी जातो ना तो काढायला लावला इकडून. आणि रोड तर दिसतच नाही, रोडचा तर प्रश्नच नाही. आणि मी इथून चालू पाण्यातून एवढ्या काय मी इधरच आहे. काय पूर्णपणे पाणी भरलंय बघा. आणि आता राणी खाली आले, बिल्डिंगच्या खाली आले. मला फोन आलेला आताच की मी बिल्डिंगच्या खाली आले, काहीतरी घ्यायला आले ती. पण इथे जरा राणीच्या साईडला जरा पाणी वगैरे कमी आहे. आणि या चंबरेतून पाणी येते बघा, चंबर वरती पूर्ण पाणी यायला लागलं. दुकानाच्या आतमध्ये पाणी गेलं. पाणी जरा कमी आहे. आणि आता मी एक तास झाले मला स्टेशनवरून राणीच्या घराकडे पोचायला. तिथे मी पाच मिनिटात पोहोचलो, तिकडे मला दोन तास गेले, एक तास गेला. हे जाताच कॅट घेतलाय जरा टाइमपास करायला. पाणी बघाय भरलं इकडे, बिल्डिंगच्या आतमधून पूर्ण पाणी भरलं.
Guys, finally पोहोचलो मी घरी. गाडीच्या भिजीचा का पूर्णपणे भिजला, कपडे पण भिजले आतमधून. आणि गाडी टाइमपास करावा मला काहीतरी पाहिजे म्हणून. तर चला पुढे कंटिन्यू करा. आता आजचा दिवसचा blog शेवटपर्यंत बघत राहा, फक्त like करा व्हिडिओला. गाईज, तर आता मी आत्ता झोपेतून उठलोय. अं, मी काहीतरी चार वाजता साडेचार वाजेपर्यंत आलेलो घरी आणि जरासंच पडलेलो जेवण वगैरे, झोप लागली. आत्ताच उठलो, सात वाजले तर आता उठलोय मी. भरपूर म्हणजे थकलेलो होता म्हणून कधी झोप लागली काय समजलं नाही मला. मी ॲक्च्युली खाली जाणार होता, पाणी भरपूर भरलं आहे, तिकडे जाणार होता राणी चौकीला, ते सुद्धा नाही केलं. मी डायरेक्ट येऊन डायरेक्ट झोपलेलो होतो. तर आता उठलोय तर आता रात्र पण झाली, दिवस पण संपलाय. तर blog पण कंटिन्यू करायचा होता, पुढे दाखवायचं होतं तुम्हाला काय, तर ते सुद्धा नाही दाखवू शकलो. चला गाईज, भेटूया आता डायरेक्ट उद्या. तर सर बाय बाय.